गेल्या शेहेचाळीस वर्षांपासून भगवान सिद्धेश्वर आगार खुर्द चिंचावड पंचक्रोशीतील पुरुषोत्तम महाराज यांनी सुरू केलेल्या खानदेश ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी पालखी सोहळ्याचे दरवर्षीप्रमाणे शिर्डी येथील संतोषी माता नगरमध्ये मोठ्या मंगलमय वातावरणात स्वागत करण्यात आले. कैलासवासी भगवंता बनकर यांनी तेहतीस वर्षांपूर्वीपासून या पालखीतील वारकरी भाविकांसाठी सुरू केलेली सेवा अखंडितपणे संतोषी माता नगरमधील रहिवासी जोपासत असून साईंच्या नगरीत वारकरी येती घरा तोची दिवाळी दसरा याप्रमाणे संपूर्ण संतोषी माता नगरमध्ये विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर यावेळी पाहावयास मिळाला. या वारकरी भाविकांच्या सेवेत संस्थांचे निवृत्त कर्मचारी प्रल्हाद वाणी यांनी साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद तर पठारे, कोते, कांदळकर, शेवाळे, मंडलिक, वाघे, बनकर कुटुंबाने फळे व चहा पाण्याची सेवा देऊन या धार्मिक कार्यक्रमात नेहमीप्रमाणे सहभाग नोंदवलाय. यावेळी अनेकांना पंढरपूर पायी दिंडीत जाणे शक्य होत नाही, मात्र येणाऱ्या विठ्ठल माऊलींच्या पालखीचे दर्शन व टाळ मृदुंग आणि चार पावलं तुळशी वृंदावन घेऊन चालण्याचे भाग्य या निमित्ताने मिळत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले.
जय हरी मंडळी, गेल्या सेहेचाळीस वर्षापासनं भगवान सिद्धेश्वर आगार खुर्द चिंचावड पंचकृषीतील पुरुषोत्तम महाराजांनी हा घडवून दिलेला आमचा मार्ग पायी दिंडी पंढरपूर भगवान पांडुरंगा परमार्थाच्या दर्शनाला गेल्या इथं एकतीस ते बत्तीस वर्षापासनं शिर्डी माझे पंढरपूर ह्या जागेवर आम्ही दिंडी येथे आमचं असं जसं काही पांडुरंग आलं या हिशोबाने ह्या नगरीत आमची सेवा करते. अतिशय उत्साहाने संतोषी माता नगर हे सगळे भक्तजन अति उत्साहाने प्रेमाने सगळ्या वारकऱ्यांचे मनोभावी सेवा करून आणि खूप आनंद घेत असतात. गेल्या सेहेचाळीस वर्षाची चाललेली परंपरा ही पुरुषोत्तम महाराजांनी लावलेला हा मार्ग आम्ही त्याच प्रकारे आज भगवंत सिद्धेश्वरच्या कृपा आशीर्वादाने आजही चालत आहे आणि इथून पुढेही चालत राहील ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. सातत्य गेली तीस वर्षापासून मालेगाव आगार येथून साई संतोषी माता नगरमध्ये दिंडी येते. आम्हाला बाबांच्या कृपेने त्यांची सेवा करण्याची संधी मिळत आहे. आम्हाला विठ्ठलाचं दर्शन इथेच होत आहे आणि त्यांचा फराळ, चहा, पाणी, नाश्त्याची सोय आम्ही दरवर्षीप्रमाणे करतो.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
एका जनार्दनी नाथ
ड्रायव्हरला काही फराळ द्या शेल काही फराळ हा? चला मग मला फराळ मग.
खुशखबर, शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.